आता तेल नका बदलू, तेल लावण्याची पद्धत बदला. हे जादुई तेल वापराल ना केसांना, तुमचे केस इतके लांब होतील, दाट होतील. तुमच्या केसाची वाढ होत नाही आहे, केसांना फाटे फुटलेले आहे आणि तुम्हालाही लांब दाट केस करायचे आहे तर आजच हा उपाय ट्राय करा. मी ज्या पद्धतीने तुम्हाला तेल बनवून दाखवत आहे ते तेल बनवा तुम्ही घरीच. त्यासाठी लागणार आहे आपल्याला खोबऱ्याचं तेल. तर थोडंसं तेल मी गरम करण्यासाठी या गंजामध्ये ठेवलेलं आहे, बघू शकता. मी हेच तेल वापरते आपल्या केसांना आणि माझे केस इतके थिक झाले आहे, सोबत नवीन केस पण यायला लागले आहे. जे गेलेले केस होते माझे ते पण परत आलेले आहे. कमी गॅसवरती थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आणखी दोन वस्तू ॲड करायच्या आहे. आपण बरेचसे तेल वापरतो आपल्या केसांसाठी, तुम्ही दुसरे वापरत असाल, मी खोबऱ्याचं तेल वापरते, ज्यांना जे आवडते ते तेल वापरते पण. आणि मी ज्या पद्धतीने हे योग्य तेल बनवून दाखवत आहे आपल्या केसांसाठी, खरंच हे तेल खूप वरदान आहे आपल्या केसांसाठी. फक्त दोन वस्तू यामध्ये ॲड करायच्या आहे आणि हे जादुई तेल आपल्याला तयार करायचं आहे घरीच. तर यासाठी मी घेतलेले आहे चार वड्या कापूरच्या. कापूरच्या चार वड्याला आपल्याला असं कुचकारून बारीक करून घ्यायचं आहे, मी ज्या पद्धतीने करत आहे त्या पद्धतीने. तर इथे चारही वड्या आपल्याला कापूरच्या बारीक करायच्या आहे चम्मचमध्ये, बघू शकताय या पद्धतीने मी बारीक केलेल्या आहे. याच पद्धतीने तुम्हाला देखील करायचं आहे. कापूर तर सर्वांच्याच घरी अवेलेबल असते, कारण सर्वच आपण देवाची पूजा करतो तर आपल्या घरी कापूर ठेवतोच. तर कापूर घ्यायचा आहे तुम्हाला, मार्केटमध्ये जाऊन कोणतीच वस्तू आणायची नाही आहे, घरच्याच वस्तूंनी हे योग्य पद्धतीने जादुई तेल तयार करायचं आहे. त्यानंतर एक चमच यामध्ये मेथीदाणा घालायचा आहे. मेथीदाण्याला आता थोडंसं कलर ब्राऊन येतपर्यंत, कलर बदलतपर्यंत आपल्याला या तेलामध्ये पकवायचं आहे. पण लक्षात ठेवा, जास्ती गॅस करायची नाही आहे, लो फ्लेमवरच या मेथीदाण्याला आपल्याला या तेलामध्ये गरम करायचं आहे या पद्धतीने. तर बघू शकताय तुम्ही, मेथीदाणे छान पकवून राहिलेले आहे आणि गॅस मी एकदम कमीच ठेवलेली आहे, जेणेकरून या मेथीदाण्याचा पूर्ण अर्क या तेलामध्ये उतरेल. आणि बघू शकताय कापूर पण पूर्ण या तेलामध्ये विरघळून गेलेला आहे. खोबऱ्याच्या तेलामध्ये फक्त आपण दोन वस्तू ॲड करून हे तेल बनवलेलं आहे आणि खूपच सोपी पद्धत आहे, तुम्हाला देखील यूज करायला पाहिजे, एकदा ट्राय करायलाच पाहिजे. माझे केस इतके जास्त गळत होते आणि मी केसांना खूपदा तेल वापरलेलं आहे, वेगवेगळं तेल वापरून बघितलेलं आहे माझ्या केसांवरती आणि काहीच फायदा झालेला नाही आहे. मला पण माझ्या मावशीने सांगितलेले हे तेल मी वापरणं चालू केले तेव्हापासून माझे केस इतके थिक झाले आणि लांब झाले आणि केस गळतीही तुरंत बंद झाली. तेव्हापासून मी हेच तेल आपल्या केसांवरती ट्राय करते. ज्या पण लोकांना केसांच्या समस्या आहे, केस गळतीपासून ते खूप दुःखी आहेत आणि केस गळती थांबण्याचं नावच घेत नाही आहे आणि ज्यांना केस वाढवायचे पण आहे, आपले लांब दाट करायचे आहे, तर त्यांनी हे तेल यूज करायलाच पाहिजे. खूप वरदान आहे आपल्या केसांसाठी. जेव्हापासून मी हे तेल ट्राय करत आहे तेव्हापासून माझे खरंच केस इतके वाढायला लागले आहे आणि केस गळती पण बंद झाली आहे आणि केस पण दाट झालेले आहे. तुम्हाला देखील माझ्यासारखाच फायदा मिळेल. तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवणार मी शेवट. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला पण ऑलवरती करा, जेणेकरून जे पण माझी नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार.
माझ्या परिवाराने सगळ्यांनीच हे तेल वापरलेलं आहे आणि त्यांना खूप फायदा झालेला आहे. आम्ही हेच तेल वापरतो. खोबऱ्याचं तेल अगोदर आणून ठेवतो आणि त्यानंतर घरीच हे र जादुई तेल बनवतो. त्यामुळे आम्हाला खूप फायदा झालेला आहे. आमचे केस लांब झालेले आहे. माझ्या जेवढ्या पण बहिणी आहे त्यांनी हेच तेल वापरलेलं आहे आणि त्यांना पण खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. तुम्ही पण हे तेल ट्राय केले ना तर सगळ्यात छान रिझल्ट तुम्हाला मिळेल. तुम्हाला पण केस गळतीची समस्या असेल तर हे समस्या कॉमन आहे, पण यावर दुर्लक्ष करणे हे पण चुकीचं आहे, कारण लक्ष देणे दूर केले तर लवकरच आपलं टक्कल होऊ शकते. कोणाचे केस टेन्शनमुळे पण गळतात, महिला असो की पुरुष असो, सर्वांची वेगवेगळी समस्या असते. पण आजकालच्या वातावरणामुळे खूप जणांना केस गळतीची समस्या आहे. केस गळून गळून टक्कल देखील पडते आणि केस पातळ होतात. तर ह्या तेलाने त्या सगळ्या समस्या दूर होणार. तुम्हाला देखील हीच समस्या सेम असेल माझ्यासारखी, केस धुतले की भराभर तुटतात आणि केसांची वाढ देखील थांबलेली आहे. तर आजच हे तेल बनवा. एक चमचा मेथीदाण्याचा असा वापर करा, केस गळती बंद होऊन केस खूप लांब होतील.
या तेलाला पंधरा दिवस लावून बघा, मी सांगते या पद्धतीने लावा. बघू शकता हे मी तुम्हाला इथे लावून दाखवत आहे. केसांच्या मुळाशी लावून आपल्या केसांची छान अशी मसाज करायची आहे. केसांच्या मुळापासून ते टोकापर्यंत पूर्ण व्यवस्थितपणे पूर्ण केसांवरती अप्लाय करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला लावायचे आहे. तुम्ही हे जादुई तेल पंधरा दिवस वापराल ना, खरंच तुमचे केस अजिबात गळणार नाही. हे मी स्वतः गॅरंटी देते, कारण मी हे ट्राय केलेलं आहे, स्वतः तेल ट्राय करत आहे, म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझे देखील केस गळून गळून खूप पातळ झालेले होते. हे तेल वापरताच माझे केस जाड झाले आणि केस गळती पण बंद झाली आणि नवीन केस यायला लागले. पूर्ण केसांवरती तेल अप्लाय करून असा जुडा बांधून घ्या. हे तेल बनवून तुम्ही रात्रीला पण लावू शकतात किंवा दिवसाला पण केस धुवायच्या आधी लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.